नमस्कार. आज भगवंताच्या कृपेने आपण सहासष्ट ते शहाऐंशी ज्ञानेश्वरी नित्यपाठाच्या ओव्या बघणार आहोत. तो मी वैकुंठी नसे, वेळू एक भानुबिंबी न दिसे, वरी योगियाचीही मानसे उमरडोनी जाय. सहासष्ट नवव्या अध्यायातील चौदावा जो श्लोक आहे त्यातले ही दोनशे सातावी ओवी. सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सततम कीर्तयंतो माम, सतत कीर्तन करणं, प्रत्येक पल्स बीटनी, प्रत्येक नाडीच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक आपल्या डोळ्याची उघडझापीने, प्रत्येक श्वासागणिक सतत भगवंताचं नामस्मरण करणारा किंवा सतत भगवंताची सेवा करणारा किंवा सतत भगवंताची पूजा करणारा असा जो योगी किंवा भक्त असतो, ज्यांनी दृढ निश्चय केला की मी असं जीवन जगेनच, आणि तो असा देवाला समर्पित झाल्यामुळे त्याची उपासना करणारे पण जे लोक आहेत चोवीस तास, त्यांना मी माझं समजतो, माझ्याशी एकरूप समजतो. सत सरळ एकदम अर्थ असा या शब्दाचा, या श्लोकातल्या शब्दांचा अर्थ आहे. आणि याच्यावर भरपूर श्लोक स्वामी स्वरूपानंदांनी याच्यात घेतलेले आहेत की त्या एक वेळ तो वैकुंठात मी नसेन की भानुबिंबात, म्हणजे भगवंत कसं तर मुखापती भानू जैसा असा भगवंत सतत दिसायला पाहिजे आत बाहेर, तसा पण मी कदाचित दिसणार नाही. कदाचित योगियाची मानसिक उमरडोनी जाय, म्हणजे की योगियांच्या मनाच्या बुद्धीच्या पलीकडे पण मी जाईन, त्यांच्या ज्यां त्यांना जे सतत जाणवतं भगवंताशी एकरूपता त्याच्याही पलीकडे मी जाईन. पण जे भक्त माझ्याशी एकरूप असतात, जे माझं एकदा म्हणजे काकुळतीने येऊ येऊन मला धावा करतात, त्यांच्याजवळ मी निश्चित असतो. तरी तयापाशी पांडवा मी हारपला गी वसावा, जिथं नामघोषी बरवा करते माझा. अरे अर्जुना, जिथे माझा नामघोष सुरू असतो तिथे मी निश्चित असतो. याच्यात त्यांनी ट्रान्सलेशन बघा कसं दिसले दिलेलं आहे. तुम्ही एक वेळ वैकुंठात नसतो, एक वेळ सूर्यबिंबातही असत नाही, याशिवाय मी एक वेळ योग्यांची हृदय देखील उल्लंघन करून जातो, परंतु अशा रीतीने मी जरी हरवलो असलो तरी पण माझे भक्त जेथे माझा नामघोष करतात, चांगला करतात, त्यांच्यापाशी अर्जुना मला शोधावा, तिथे मी निश्चित सापडेल. एकदम देवा धाव रे बाबा. आता म्हणजे अति चांगल्या अवस्थेत, अति वाईट अवस्थेत, नॉर्मल अवस्थेत सुद्धा देवा तू धाव म्हटलं तरी काय जातं आपलं बघा तुम्ही. कधी कधी प्रकृती असते ज्याला कोणी माया म्हणतात, तर <clears throat> ती प्रकृती आहे आपल्याला अत्यंत सगळ्या चांगल्या गोष्टी देऊनही फसवते आणि कधी खूप वाईट गोष्टी ठेवून देऊनही फसवते. म्हणून सतत नामात राहायचं असं म्हणतात भगवंत. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. की कोणी कृष्ण, कोणी विष्णू, कोणी हरी, कोणी गोवन गोविंद, काय काय म्हणजे राधा राधा म्हणतात, कोणी अजून किती शिव शिव म्हणतात, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, कोणी ओम त्र्यंबका यजामहे, काय काय नामस्मरण करत असतात सतत. तर अशा प्रकारे जे महात्मे असतात किंवा जे साधे भक्त सुद्धा असतात, सर्वांच्या दृष्टीने विचार केला तर ते कधी स्पष्टपणे हा नामघोष करतात, कधी मनात पण करतात. आणि पण प्रत्येक वेळेला कधी ते भेटले तर त्यांची आत्मचर्चाच होते नेहमी. आणि त्यांना खूप छान वाटतं की म्हणजे ज्याला सत्संग आपण म्हणतो की ते एकमेकांना भेटले तर काय होतं की सत्संग असा उदंड ओतप्रोत व्हायला लागतो सगळीकडे, सगळीकडे ब्लिस दिसायला लागतं. <clears throat> अडुसष्ट झाला. जयाचे वाचे माझे आलाप, दृष्टीभोगी माझेची रूप, जयाचे मन संकल्प माझाची आहे. एकोणसत्तर. की ज्यांच्या मुखातून माझेच आलाप, आलाप माहिती आहे तुम्हाला, हा वगैरे जे असतं तसं नाही, म्हणजे गाणं असो की म्हणजे साधं गप्पा गोष्टी करणं असो, त्या सतत भगवंताच्याच असतात. दृष्टीने बघतात तर आपलं प्रतिबिंब, भगवंताचं प्रतिबिंब आत बाहेरच सतत बघत असतात, त्या भगवंताचंच रूप बघत असतात सर्वत्र. तुम्ही बघा मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये वगैरे जाऊन बघा, समजा <clears throat> पंढरपूरला म्हणा की कुठेही बघा, ते म्हणतात की माऊली तुम्ही कसे आहात, कोणताही भक्त आला तरी त्या प्रत्येक भक्तामागे मध्ये ते माऊली बघतात, विठू माऊली. ज्याच्या मनात संकल्प माझाच आहे की त्यांच्या मनात एकच संकल्प असतो की मी भगवंताचाच होऊन राहीन, सतत भगवंताचं नामस्मरणच करेन, सतत भगवंताच्या वाटेवरच राहीन, सतत भगवंताची सेवा करीन, त्याचंच काम करीन, प्रत्येक क्षण प्रत्येक श्वास भगवंताकरताच जगेन, जन्मभर शेवटल्या श्वासापर्यंत. माझ्या कीर्तीवण ज्याचे रीते नाही श्रवण, ते ज्या सर्वांगी भूषण माझी सेवा. नववा अध्याय पुन्हा, आणि ही चारशे शेहेचाळीसावी, मागची चारशे पंचेचाळीसावी होती, ही सत्तरावी आहे. माझ्या कीर्तीवण की माझ्या कीर्तीवण त्याचे श्रवण, म्हणजे तो कुठे काही काही ऐकतो बोलतो तर ते जे काय श्रवण करतो ते माझंच सगळं, माझीच कीर्ती ऐकतो असं त्याला वाटतं आणि त्याचंच त्याला सर्वांगी भूषण वाटतं आणि सतत तो माझ्याच सेवेत असतो असं भगवंत म्हणतायत.
मग आता सतत भगवंताची सेवा करतायत तर मग देव काय, देव त्यांच्याकरता काय करतो की देव त्यांना आपलंसं कसं करून घेतो, त्यांना ती चांगल्या सवयी, ती जी चांगली सवय असते भगवंताचं स्मरण स्मरण नामस्मरण योगी होऊन भक्त होऊन करतात, सतत सेवा करतात, तर त्यांच्याकरता देव काय करतो आणि त्यांना त्या चांगल्या सवयी कसा लावतो आणि मग पुढे काय होतं, ते पाप योनीही होतो का, ते श्रुताधीतही न होतो का, परी मजसी तुकता तुका तुटी नाही. की ते पाप योनी असले म्हणजे त्यांनी पाप केलेले असले वगैरे, त्यांनी श्रुताधीत म्हणजे ते अत्यंत विद्वान असो, त्यांनी खूप प्रवचनं ऐकलेले असो, पण त्यांची अशी म्हणजे एकदम निगेटिव्ह एकदम पॉझिटिव्ह अशी तुलनाच करू शकत नाही, कारण की सर्व भक्त भक्तच असतात. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे. मग तुम्ही चांगले असो, वाईट असो, दगड असो, माती असो की माणूस असो, काहीच फरक नाही. खरं पाहिलं तर देवासमोर दगड माती आणि माणसामध्ये काहीच फरक नाही खरं पाहिलं तर, त्याच्याकरता सगळेच सारखे आहेत. हे हे सत्य आहे आणि हे जितक्या लवकर आपण एक्सेप्ट करू ते बरं आहे. बहात्तर आता त्याची भलतेणे भावे मनमजा आतू येते होवावे, आले तरी आघवे मागील व्हावं. की कोणत्याही प्रकारे, जसं कुणीतरी म्हटलं होतं की कुंभकर्ण असो, रावण असो, शिशुपाल असो, ते सतत भगवंताचा हेवा करायचे की त्या भगवंताला म्हणजे कंस जो असो, मी त्या श्रीकृष्णाला कसं मारेन, <laughs> स्वतः श्रीकृष्णाचं मामाच स्वतः, पण त्याला कसं मारेन, मी कसं अमर होईल, ह्याकरता सतत श्रीकृष्णाचं स्मरणच होत आहे ना. मग तो कोणत्या प्रकारे माझी सेवा करतोय, कोणत्या प्रकारे मला भजतोय, कोणत्या भावाने मला भजतोय, याचा याला काही अर्थ नाही. फक्त तो माझी सेवा करतोय, माझं नामस्मरण करतोय, माझं स्मरण करतोय, ते खूप महत्त्वाचं आहे. बाकी सगळे व्यर्थ आहे. चार चारशे सत्तावन्नावी ओळी. हा, जैसे तवची वहाळ वोहळ जवन पवती गंगाजळ मग होऊन ठाकते केवळ गंगारूप. त्र्याहत्तर. ही नवव्या अध्यायातील चारशे अठ्ठावन्नावी ओळी आहे. जैसे तवची वहाळ वोहळ, की तुम्ही ऋषिकेशला म्हणा की हरिद्वारला म्हणा की तुम्ही कानपूर आणि अशा विविध ठिकाणी जाऊन बघा, असे काही काही ओहोळ असतात, काही काही घाणेरड्या नद्या नाल्या वगैरे पण असतात तिथे, छोट्या छोट्या, म्हणजे नद्या म्हणू नाही शकत तुम्ही, असे असं सोडूनच दिलेलं पाणी गंगेमध्ये. हे लिटरली तुम्ही बघितलं असेल, जाऊन बघा एकदा. तर ते गंगेला मिळालं एकदा, गंगेला कोणतंही ओहोळ मिळालं, कोणती छोटंसं म्हणजे पाऊस आल्यावर सुद्धा एखादी अशी एक अशी धार आली आणि त्याला मिळाली, इकडनं आल्या तिकडनं आल्या, अशा बऱ्याच ठिकाणावरून धार येतात, त्या गंगेला मिळाला तर त्या गंगारूपच होऊन जातात.
तसंच कोणताही भक्त असो, कोणत्याही प्रकारची सेवा करत असो, कोणत्याही योनीत जन्माला असो, गरीब श्रीमंत वगैरे या ड्युअलिटी भगवंताकरता नसतात. इवन दगड धोंडे सुद्धा भगवंताकरता, माणूस काय आणि दगड धोंडे काय, सगळे भगवंताकरता त्याचंच स्वरूप आहे. तर ते माझ्याशी एकरूप होऊन जातात असं भगवंत म्हणतायत. तैसे क्षत्रिय वैश्य स्त्रिया का शूद्र अंतजाती या जाती तवची वेगळा लिया जवन पवती माते. मग ते कोणी असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, स्त्रिया असो, ब्राह्मण वैश्य शूद्र क्षत्रिय वगैरे आपण बघ बघितलंच आहे. क्षत्रिय म्हणजे काय, आपले अवगुण फेकून भगवंताशी एकरूप होणारा. वैश्य म्हणजे काय की त्यांनी कोणता व्यापार केला तर त्याचा फायदा म्हणजे भगवंताची प्राप्ती. स्त्रिया म्हणजे काय की ज्या भगवंताचं कमीत कमी म्हणजे छोट्याशा बालकासारखं प्रत्येक व्यक्ती शक्तीला बालकासारखं वागवतात आहे आई म्हणून, त्या स्त्रिया खरं पाहिलं तर. त्या शूद्र असो, जो सतत भगवंताची सेवा करतोय. शूद्र म्हणजे काय, जो भगवंताची सेवा करतोय आणि त्यातनं भगवत प्राप्ती करतोय. अंत्यजाती की कोणत्याही, आता जातीचा अर्थ इथे तुम्ही संस्कृतमध्ये जात म्हणजे की हे कोणतेही योनी असो, कोणत्याही योनीचा व्यक्ती असो, ते सगळे मलाच येऊन मिळतात, किती वेगवेगळे असले तरी. जन पवती माते असा त्याचा अर्थ आहे. आता कोणी उठतं काही पण अर्थ सांगतं त्याच्याकडे आपण लक्ष नाही द्यायचं. स्त्री म्हटले की माता, स्वामी विवेकानंद. क्षत्रिय म्हणजे जे आपले अवगुण टाकून भगवंताशी एकरूप होतात. वैश्य म्हणजे सतत भगवंताचाच फायदा बघणारे. शूद्र म्हणजे सतत भगवंताची सेवा करणारे. अंत्यजाती म्हणजे कोणत्या योनीतले असो. जात म्हणजे इथे काहीतरी ते गव्हर्नमेंट वगैरे प्रकार बघू बघायचंच नाही. It has nothing to do with governments. अंत्यजाती ते कितीतरी जातींपाती काय काय असतात ते नाही. जात म्हणजे काय की योनी, की किडा मुंगी दगड धोन दगड धोंडे पण योनी आहे. लोह लोष्ट पाषाण या पण योनी आहेत, भगवंतांनी सांगितलेलं आहे. ते सगळे मलाच येऊन मिळतात. नववा अध्याय चारशे साठावी ओवी आणि ही या चौऱ्याहत्तरावी ओवी आहे. या लागी पापयोनीही अर्जुना का वैश्य शूद्र अंगना माते भजता सदना माझी आहे ते. मग तुम्ही पापयोनी असलाय तरी अर्जुना, शूद्र असो वैश्य असो स्त्रिया असो तरी सगळे माझ्याशीच येऊन भेटतात. हे आपण मागच्याच ओवीत बघितलंय. ही नववा अध्याय चारशे चौऱ्याहत्तरावी ओवी आणि पंच्याहत्तरावी ओवी याच्यात आहे. पै भक्ती एकी मी जाणे तिथं साने थोर न म्हणे आम्ही भावाचे पाहुणे भलते गा. शहात्तरावी ओवी. आणि ही नवव्या अध्यायात तीनशे पंच्याण्णवी ओवी आहे की भक्तीमध्ये कोणी लहान कोणी मोठा नसतो. दगड धोंडे असो की माणूस असो, जर का ते भगवंताची सेवा करतायत, भगवंताशी एकरूप होत आहेत, सतत भगवंताच्या नावास पडत आहे, योगरूप होऊन राहिले, बस तेच भगवंताला पाहिजे. आम्ही भावाचे पाहुणे भलते. भावानिशी तुम्ही मला येऊन भजन करताय, बस that is sufficient. तुम्ही पूजेकरता काय वापरताय, पूजा कशी करताय हे इम्पॉर्टंट नाही, काय कोणत्या भावाने करताय ते महत्त्वाचं आहे. तसंच कोणतं काम करताय ते महत्त्वाचं नाही. तुम्ही प्रवचन करताय, स्वयंपाक करताय की रस्ता स्वच्छ करताय, काय काम करताय ते इम्पॉर्टंट नाही. ऑफिसचं काम करत असो, जनसेवा करत असो, काही करत असो करत असो, पण ते कोणत्या भावाने करता ते इम्पॉर्टंट आहे. की यामुळे सग सगळ्यांचं भलं होईल, माझं तर भलं होणारच आहे सगळ्यांचं भलं झाल्यावर, ते इम्पॉर्टंट आहे. येर पत्र पुष्पफळ हे भजावा मीसे केवळ, वाचूनही आमचा लाग निष्कळ भक्तितत्व. की कोणी साधं पत्र वाहिलं, म्हणजे आपल्या इथे बेल बेलाचं पान वाहतात समजा, पुष्प कोणते फूल वाहिलं, कोणतं फळ वाहिलं, तुम्ही काहीही शुद्ध मनाने आणि मोठ्या आवडीने भगवंताची सेवा केली, साधं पाणी वाहिलं, साधा नमस्कार केला, तरीही मला येऊन मिळतं माझी भक्ती होते असं ते म्हणतात. कधी काही न करता नुसते आपण बसून राहिलो, भगवंताशी एकरूप होऊन राहिलो, कोणी ध्यानाला बसलो, कोणी नामस्मरण करताय, कोणी जपत ध्यान करताय, कोणी आरती करताय, नवविधा भक्ती, त्याच्या पलीकडे अजून कितीतरी प्रकारच्या भक्ती आहे. जसं आता आपण बघितलं, कंस मामा होता तो त्याच्याशी दुश्मनी ते असतं ना सिनेमात दाखवतात, मैं उसको श्रीकृष्ण अच्छा वो विष्णू का आठवा अवतार है, मैं उसको मार डालूंगा वगैरे, अशा प्रकारे म्हणजे जे असतं ना की दुश्मनी घेऊन वगैरे भक्ती करतात, ती पण एक भक्ती आहे. आपण या फालतू बंधन नाही पडायचं असतं, नाम घ्यायचं सतत. सत्याहत्तरावी ओवी आणि ही नवव्या अध्यायात तीनशे शहाण्णव ओवी होती. मग भूते हे भाष विसरला, जी दिठी मीची आहे सुदला, म्हणून निर्वैर झाला सर्वत्र भजे. अठ्ठ्याहत्तरावी ओवी ही अकराव्या अध्यायात सहाशे अठ्ठ्याण्णव ओवी आहे की भगवंतानी आपलं विराट रूप दाखवलं. आता विराट रूपाशी एकरूप झालं तर दुसरी दुसरं काय उर उरलंच नाही ना भगवंताशी एकरूप झाल्यावर. मग भूते भाष विसरला की दुसरं काय भूते आहेत, पंचमहाभूते आहे की दुसरं व्यक्ती आहे, शक्ती आहे, काहीतरी एंटिटी आहे, तो भगवंताशी एकरूपच झालेला आहे. मग काय झाला, तो निर्वैर झाला सर्वत्र, की निर्वैर की त्याला कोणी दुश्मनच नाही राहिलं, कोणाशी वैरत्वच नाही राहिलं, असा तो सर्वत्र होऊन जातो. आणि तो निर्वैर होऊन हार्मलेस, कोणाचंही हान कोणालाही हानी न पोहोचवणारा व्यक्ती होऊन तो माझी भक्ती करतो. काय जबरदस्त आहे. स्वामीजींना निर्वैर शब्द खूप आवडायचा. माझ्या सद्गुरू स्वामी माधवनाथांना, जे स्वामी स्वरूपानंदांचे शिष्य होते.
त्यांचे उत्तराधिकारी. हे समस्त श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसा प्रतिती रसाचा ओतला भाव, <clears throat> म्हणून भक्ता माझी राव आणि ज्ञानिया तोची. एकोणऐंशी ही सातवा अध्याय एकशे छत्तीसावी ओळी आहे की या सर्व ठिका सर्वत्र सर्व ठिकाणी वासुदेवच भरलेला आहे आणि या भावाने तो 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 जो भक्त आहे तो अनुभव घेत असतो. आणि मग ज्याला सर्वत्र भगवंतच दिसतोय आपल्या आतमध्ये बाहेर, तो त्याचा अनुभव आहे, भगवंतच सर्वत्र आहे. मग तो कोण झाला? तो त्यालाच ज्ञानी म्हणतात भगवंत. ऐंशी आता तू मन हे मीची करी माझ्या भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. तू मन माझ्याशी एकरूप कर आणि माझ्या भजनावर तू खरं लक्ष ठेव सतत, जेणेकरून तू कोणतेही काम करशील तर तो मला नमस्कार होईल, माझी पूजा होईल आणि सर्वत्र तुझा नमस्कार मला येऊन पोहोचेल. आता आपण हे समजा वाचतोय, हे पण भगवंताच्या भजनामध्ये येतं, हे भगवंताला पोचतंय सरळ सरळ असं त्यांना म्हणायचं आहे. कोणतेही काम करताना कोणतेही काम करताना नमस्कार कसं होतं? नमस्कार म्हणजे तर आपण याला नमस्कार म्हणतात, पण आपण समजा रस्त्यावर के रस्ता स्वच्छ करतोय, स्वयंपाक करतोय, त्याला नमस्कार. हे पोळ्या लाटणं म्हणजे काय नमस्कार आहे का? हो आहे, स चक्क भगवंत म्हणतात. पोळ्या लाटणं पण भ नमस्कारच आहे. छोट्या बाळाची सेवा करणं हे पण नमस्कार आहे. ऑफिसचं काम करणं हे पण नमस्कार आहे. असे शेती करणं हाही नमस्कार आहे. ऑफिसचं काम करणं नमस्कार, हे सगळं नमस्कारामध्ये म्हणजे भक्ती म्हणतात, पूजा म्हणतात, नमस्कार, हे एकच शब्द आहेत सगळे बघा. ठीक आहे. नववा अध्याय पाचशे सतरावी ओळी. आता आता नववा अध्याय पाचशे अठरावी ओवी, ही एक्क्याऐंशी ओवी आहे खरं पाहिलं तर, ही या चौतीसाव्या श्लोकावर आधारित आहे. मन्मना मम भद <clears throat> मन्मना भव मद्भक्तो मद्याजीवाम नमस्कुरु मामय वैश्यसी युक्त्वैवम आत्मानं मत्परायणा. की माझ्या ठिकाणी मन संपूर्णपणे विलीन केलेला, अर्पण केलेला जो भक्त आहे तसा तू हो, आणि सगळ्या ठिकाणी मलाच नमस्कार कर, कोणतेही काम करताना ते मला समर समर्पित कर. अशा प्रकारे जर का तू मला संपूर्ण समर्पित राहिला तर माझ्याशी तू तू सतत एकरूप राहशीलच, पण तू नित्यमुक्त होशील, तुला अजून काही करायची गरज नाही, असं त्यांना म्हणायचं. आता यावरही ओवी आहे. माझनी अनुसंधाने देख संकल्पू जाण निषेख मद्याजी चोख याची नाव. की संपूर्ण लक्ष देऊन सतत अनुसंधान म्हणजे काय, की भगवंताशी एकरूप होऊन किंवा कोणते फुल कॉन्सन्ट्रेशनने ते काम करून त्याच्याशी एकरूप होऊन आपला संकल्प पण जाळून टाकतात की मला भगवत प्राप्ती करायची वगैरे, ते विसरून जाळून टाकतात. म्हणजे काय, ते भगवंताशी एकरूपच होऊन जातात. आणि मग संकल्प जाळे निश्चय मध्याची चोख याची नाव, की मग अशा प्रकारे जर का आपली सेवा झाली तर आपण भगवंताशी एकच रूप एकरूपच होऊन जा ना. आणि ते म्हणजे काय होईल, एकदम चोख सेवा होईल की आपल्याला माहिती आहे ना की व्यवहार कसा असावा चोख, की पाच रुपयाची वस्तू केली बरोबर पाच रुपयाचं, समजा कोणत्या समजा एखादी भाजी घेतली, काय काही पण घेतलं तर दहा रुपये दिले तर बरोबर दहा रुपयाची भाजी, तसा चोख व्यवहार असतो तसंच एकदम आपली भक्ती पण चोख होऊन जाते की एकदम भगवंताशी पूर्ण, म्हणजे यात व्यवहार नाही आहे. भगवंत म्हणतोय की तू माझ्याशी खरंच एकरूप होऊन जाशील, इतकी सुंदर भक्ती होईल की बाबा तू म्हणजे एकदा आमच्या सद्गुरूंनी म्हटलं होतं की की ते जे देवाला म्हणतात ना की देवा तू माझी इच्छा पूर्ण कर, मग मी हे देईन ते देईन, त्याला तो व्यवहार म्हणायचा की व्यवहारी भक्ती नाही. हा जो व्यवहार आहे तो असा की तू वाईट गोष्टी सोडला की आतमध्ये चांगल्या गोष्टी येऊन बसतीलच, निश्चितच येऊन बसतील, असं त्यांना म्हणायचं. एक्क्याऐंशी ओवी आणि नवव्या अध्यायातील पाचशे अठरावी ओवी आहे. ऐसा मिया आथिला होसी तेथ माझियाचे स्वरूपा पावसी, हे अंतःकरणीचे तुझपासी बोली जात असे. ब्याऐंशी ओवी, नववा अध्याय पाचशे एकोणीस. पुन्हा याच मनमनाभव मद्भक्तो त्याच्यावरच आधारित आहे की असा माझ्या प्रती तू येऊन एकरूप होशील, तू सर्व गुण संपन्न होशील, षडैश्वर्य संपन्न पण होऊ शकतात, असं होतं ना. मग अशा असे लोक जवळपास आले की तुम्हाला माहिती आहे ना, ते श्रीधर स्वामीजींचं ती गोष्ट प्रसिद्ध आहे की त्यांनी आपलं उपरणं असं केलं तर ज्या ज्या लोकांना त्या उपरणाची असं केलं हवा लागली ते सगळेच्या सगळे ट्रान्समध्ये गेले. म्हणजे ते एकदम ज्यांना साध्या भाषेमध्ये म्हणतात की त्यांचं एकदम डीप ध्यान, त्यांचं ध्यान लागलं त्यांना. म्हणजे लोकांना विविध प्रकारचे भगवंताचे अनुभव त्यांच्या संगतीत यायला लागतात. आणि ते तर माझ्याची स्वरूपापासे हे अंतःकरणी स्वरूपासे बोली जसे की तू माझ्या स्वरूपाशी एकरूप होऊन जाशील, हे भगवंताचं निर्गुण निराकार स्वरूप आहे, त्याच्याशी एकरूप होशील आणि तुझं अंतःकरण माझ्याशी एकरूप होईल आणि तू जे बोलशील ते माझंच बोलणं राहील, कारण की आपण त्याच्याशी एवढं एकरूप राहू. तू जे वागशील बोलशील ते माझंच रिफ्लेक्शन राहील आहे. किती एकरूप राहील आणि किती म्हणजे एथिक्स अँड व्हॅल्यूज आणि सगळं किती फॉलो करत असतील बघा तुम्ही, म्हणजे की सर्व नियमांमध्ये राहून सगळं काही व्यवस्थित करतील.
आता त्र्याऐंशी. तू मनबुद्धी साचेसी जरी माझ्या स्वरूपी अर्पिसी तरी मातेची गा पावसे हे माझी भाग. की मन आणि बुद्धी तू जे आहे ते अगदी शुद्ध करून अगदी सत्यवादीप्रमाणे मला तू पूर्णपणे अर्पण कर आणि मग मी तुला शक्तीने सांगतो की तू माझ्याशी एकरूप होशील, तू योगी होशील, भक्त होशील आणि तुझं पूर्ण जीवन मीच तुझं जीवन तुझ्याकडनं जी जीवन म्हणजे जगवून घेईन. काय सुंदर आहे, काय प्रॉमिस आहे भगवंताचं. अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देव. की हे पूर्ण चित्त, पूर्ण मन, बुद्धी, आत्मा सगळंच्या सगळं समग्र म्हणजे अचुंबित म्हणजे न शकसी देव की माझ्याशी तू एकरूप करून टाक. अगदी अहंताचा असो की आपला म्हणजे देहबुद्धीचा लवलेश पण नको, मग काय जबरदस्त तू माझ्याशी एकरूप होऊन राहशील आणि तुझं जीवन सुंदर होऊन जाईल. ही बाराव्या अध्यायात एकशे चारावी ओळी आहे. आणि अथचित्तम समाधातुम न शक्नोषि मयि स्थिरम अभ्यास योगेन तदो मामी छाप्तुम धनंजय. की तू आपलं मन चित्त स्थिर कर आणि ते करू नाही शकलास तर सतत नामस्मरण, सतत जयघोष, सतत भगवंताशी एकरूप राहायचा प्रयत्न कर, मग मी निश्चितच तुला मदत करेन. याच्यावर या श्लोकावर आधारित आहे. अजून या अजून याच्यावर तीन चार श्लोक अजूनही आधारित आहे. तरी गा ऐसे करी, तीन चार ओव्या आधारित आहे. तरी गा ऐसे करी या आठा पहारा माझारी मोटके निमिष भरी दे तुझा आहे. की समजा आठ प्रहर <clears throat> प्रहर आहेत चोवीस तासातले, समजा तीन तासाचा एक प्रहर समजा घेतला तर त्यातल्या काही वेळ तरी तू निमिषभरी म्हणजे काही वेळ तू मला दे, मी निश्चितच तुला मदत करेन, माझ्याशी एकरूप करून घेईन. बारावा अध्याय एकशे पाच पंच्याऐंशी वेळ इथे आलेली आहे. मग जे जे का निमिख देखले माझे सुख तितुले आरोचक विषयी गेलं. शहाऐंशी ओवी, बारावे अध्याय एकशे सहावी ओवी. की मग निश्चितच असं झाल्याने काय की तुझं विषयांमधनं वाईट गोष्टींमधनं तुझं सगळं इंटरेस्ट निघून जाईल आहे आणि माझ्यामध्येच तू सुख घ्यायला लागशील आणि माझ्याशी तू एकरूप होऊन जाईल आणि तुझं जीवन खूप सुंदर होऊन जाईल. या तीनही याचे पण ट्रान्सलेशन बघूया. अथवा जर मनबुद्धीसहित हे चित्त माझ्या हाती सकल वासना रहित असे संपूर्ण तू देऊ शकणार नाहीस तर अर्जुन असे कर की या आठ प्रहारांमध्ये नेमके निमिषभर चित्त मला देत जा. मग जितके जितके निमिष तुझे चित्त माझे सुख पाहिल तितके तितके तुझे चित्त विषयाच्या ठिकाणी अरुची घेईल आणि मग तू माझ्याशी निश्चितच एकरूप होऊन जाशील आणि तुझं जीवन खूप सुंदर होऊन जाईल.
असं आपण चोवीस तास भगवंताशी एकरूप जीवन जगायचा प्रयत्न करूया. प्रत्येक श्वासागणित, प्रत्येक हृदयाच्या ठोकरणी, प्रत्येक पल्स बीटनी, हार्टबीटनी, प्रत्येक कर्मागणित चोवीस तास सातही दिवस जन्मभर आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. आणि हे हाच संदेश श्रीकृष्णाचा, ज्ञानेश्वरांचा, स्वरूपानंदांचा, सर्व साधू संतांचा आहे. चला आपण असं जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.